नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? वंदना चव्हाणच्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही इथे बनवत आहोत चिकन, गावरानी चिकन आहे. तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आमचं चिकन आणलेलं आहे. गावरानी कोंबडा आणलं होतं, त्याला आम्ही गरम पाण्याने उकडून घेतलं आणि त्याचे साल काढून घेतलं. त्याच्यानंतर आम्ही चुलीमध्ये याला भाजून घेतलं. गावरानी कोंबड्याला भाजून जर घेतलं ना तर खूप छान भाजी होते आणि खायला पण खूप चांगली चव लागते. आता माझी वहिनी बनवत आहे, तर त्याच्यामध्ये सगळे सुके मसाले टाकत आहे ती. इथे माझी वहिनी खूप छान भाजी बनवते. आता इथे ती कांदा भाजून घेत आहे चुलीवर, सॉरी, गॅसवर भाजत आहे. आणि पहा ती कांदा कशी भाजते आणि तिच्या हाताच्या भाजीला चव एवढी चांगली येते आणि तिखट तर अजिबात करत नाही, खूप छान गोड असते. तर सगळे बोलले आम्ही की वहिनी तूच बनव भाजी. इथे तिने घेतलेलं आहे एवढं अद्रक, इथे घेतलेली आहे तिने लसूण आणि ही कोथिंबीर. आता ही सगळं बारीक करून घेणार आहे मिक्सरमध्ये. आमच्या पद्धतीने ते चिकन बनवत आहे. आता ते चिकनमध्ये अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं पेस्ट टाकून देत आहे. आज मी बघूनच घेते की वहिनी कसं बनवते, तिच्या हाताला एवढी चव का आहे. खूप दिवसापासून बोलत होते की मला तुझी भाजी शिकायची आहे, तर आज ते मला मौका भेटलेला आहे, तर आज मी शिकत आहे. सगळ्याची एक वेगवेगळी पद्धत असते, तर सगळ्याची वेगवेगळी पद्धत आपल्याला शिकायला पाहिजे. आता कुकरमध्ये हा चिकन ते टाकून 2-3 शिट्टी मारून घेणार आहे, नंतर मग फोडणी करणार आहे. तुम्ही कसं बनवता मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता कुकरमध्ये तेल टाकून दिलेली आहे. वहिनी तिच्या हिशोबाने बनवत आहे, तर आम्हाला नुसतं बघायचं आहे आणि व्हिडिओ बनायचं आहे. आता कुकरमध्ये तेल टाकून गरम केलेली आहे. आता चिकनला शिट्टी मारून घेत आहे आणि वहिनी किती सारे मसाले टाकत आहे, ते सगळे तिचे वेगवेगळे आहे. हा चिकन मसाला एव्हरेस्ट आहे, हा सुहाना मसाला. तुम्ही पण टाकता का हे सगळे मसाले? हा मीठ मटन मसाला, हा आहे अंबारी, हा अंबारी मसाला. भरपूर मसाले टाकणार आहे म्हणून तिच्या भाजीला तिखटपणा येतच नाही. सगळे पोरं म्हणतात की मामी तिच्या भाजीला तिखट का येत नाही, मामी मस्त असे सगळे मसाले टाकते म्हणून त्याच्या भाजीला तिखटपणा येत नाही. हा पण एव्हरेस्टच आहे, चिकन मसाला आहे. तर ती वहिनीच बनवत आहे, मी नुसतं आता आलेली आहे आणि थोडीशी तिला माझ्याकडून मदत दिलेली आहे. सगळ्यांचे हात लागायला पाहिजे भाजीला आणि वहिनीचं नाव चांगलं व्हायला पाहिजे.
बंद करू.
आता वहिनीची तयारी चालू झालेली आहे तडका. आता कुकर आम्ही बंद केलेला आहो. शिटी झालेली आहे, 10-12 शिटी मारून घेतलं, कारण गावरानी कोंबडा आहे तर त्याच्या चिकनला शिजायला थोडं वेळ लागते, म्हणून आम्ही 10-12 शिट्या करून घेतलं. अजून हा गरमच आहे, तोपर्यंत आम्ही इथे सगळे मसाले करून घेतले. तुम्हाला मसाले दाखव. इथे जो आपण फुटाणे म्हणतो ना, त्याला पाणी टाकून आम्ही बारीक करून घेतलं, कारण ही ग्रेव्ही होणार आहे आपली. इथे अद्रक, लसूण आणि मिरची आणि कोथिंबीरचा हा थोडंसं आपलं ठेचा आहे. इथे काळा कांदा आपण तुम्हाला जे मी दाखवलं होतं याचं पेस्ट थोडंसं पाणी टाकून हा पेस्ट केलेला आहे. हे एवढे पेस्ट टाकतो म्हणून माझ्या वहिनीच्या भाजीला तिखटपणा येत नाही आणि खूप खायला चव येते. आता ती सगळे मसाले प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि नंतर ती तेलामध्ये परतून घेणार आहे.
कैची सापडत नाही तर तोंडाने फोडत आहे. तुम्ही पण असंच करता का, मला नक्की सांगा.
एक मिनिट, हां.
इथे चिकन आमचं छान शिजलेलं आहे, एकदम नरमगार झालेलं आहे. आणि इथे आम्ही ठेवलेलो पतीला. आता चालू झाली आमची तडक्याची तयारी. हे आमचा आहे फेवरेट काळा मसाला आणि हे सगळे मसाले वहिनी इथे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता हे सगळे तेलामध्ये परतून घेणार आहे. बंद केली ना? आहे. टाक. कसं चुरचूर तेल आवाज देतो ना, तसं तेल एकदम गरम व्हायला पाहिजे. आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण भाजून घेतलेली आहे. आता सगळे जे सुके मसाले आपण काढलेले आहो ना, ते परतून घेत आहे. आता कांदा टाकत आहे. कांदा आपला ऑलरेडी सगळं भाजलेलं आहे, म्हणून कांदा सगळ्याच्या नंतर टाकत आहे. आता आपण हे जे भाजलेलं फुटाणं आहे, त्याला पेस्ट करून ठेवलेलं आहे, ते पण आपण तेलामध्ये थोडंसं परतून घेऊ. तेल सोडोस्तोवर आपण याला परतून घ्यायचं. आता लास्टमध्ये जे आपण भाजून ठेवलेलं खोबरा, ते खोबरा आता लास्टमध्ये टाकत आहे. ठेवलेलं आता हा मसाला परतून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण मिक्स करून घेऊ. चालेल हो? वहिनीच्या हाताला पोळून गेलं. आज तिची कसरत आहे. जे आपलं चिकन मधलं पाणी आहे ना, ते पाणी आपण पहिल्यांदा टाकून घेतलेलं आहे आणि मसाल्याला थोडंसं आपण ग्रेव्ही पातळ करून घेतली. चिकन अजून आम्ही मध्ये टाकलंच नाही. स्टॉप, स्टॉप करून बोलत ना. आता आपण जे मिक्सरचे भांडे वगैरे सगळं फोडून घेतलेलं आहे, ते पाणी टाकून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये काही वेस्ट करायचं नाही. बघू शकता तुम्ही, ग्रेव्ही किती छान झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ. सगळे आजूबाजूला फिरत आहे. चिकनचा त्यांना वास सुटलेला आहे, तर त्यांना वाटायला कधी बनते भाजी.
हा, आणि या आपण हमच केले.
बस रे, पतीला मोठा आहे.
कशावर? या का?
ग्रेव्ही बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. आता पाणी तुम्ही तुमच्या हिशोबाने वापरू शकता. आम्हाला जेवढी ग्रेव्ही लागते तेवढं आम्ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे. चिकन दाखव बरं वहिनी. किती.